नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, लवकरच दत्त जयंती येणार आहे. अनेक भाविक न चुकता जे दत्त जयंतीच्या निमित्तानं या सात दिवसीय सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण करत असतात. अशी मान्यता आहे की तुमच्या जीवनात कितीही दुःख असू द्या, कष्ट असू द्या, कितीही दारिद्र्य असू द्या, कितीही आजार असू द्या, जर तुम्ही एकदा जीवनामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं तर अनेक समस्यांपासून तुमची सुटका होत असते. मग मंडळी, तुम्हाला काय करायचं तर तुम्हाला न चुकता जे सात दिवशी गुरुचरित्राचं पारायण आहे ते कसं करायचं, यासोबत काही नियम आहेत का, यासोबत जे गुरुचरित्राचं पारायण आहे त्याचे अध्याय किती वाचायचे, केव्हा वाचायचे, काय खावे, याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर अनेक भाविक न चुकता जे गुरुचरित्राचं पारायण आहे या संधीचा लाभ घेत असतात. या ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत तर काही ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय देखील आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुपै गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून गुरुचरित्र सांगितले आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. आपले जे काही प्रॉब्लेम असेल किंवा काही समस्या असतील, आपण जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर या अनेक समस्यापासून आपली सुटका होत असते. मग गुरुचरित्राचं पारायण अनेक भक्त आपल्या वास्तूमध्ये करतात किंवा अनेक भक्त जिथे सामूहिक पारायण चालू आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्तगुरूंचं मंदिर आहे तिथे असेल तर तिथे अनेक भक्त न चुकता जे सामूहिक पारायण आहे त्या पारायणाला बसत असतात. आता पारायण कधी सुरुवात होणार आहे तर अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत जे पारायण आहे त्या पारायणाची सुरुवात होणार आहे. सात दिवसीय पारायण आहे. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही सामूहिक पारायण करू शकतात, शक्य नसल्यास तुम्ही घरच्या घरी न चुकता जे पारायण आहे ते करू शकतात. आता पारायण करायचं आहे तर कोणतीही सेवा करा, अगदी श्री स्वामी समर्थ महाराजांची असो किंवा कोणत्याही देवाची सेवा असो, जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा केली तर निश्चित तुमची लवकरात लवकर जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. आता प्रत्येकाला वाटतं की माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण व्हावी. आता प्रत्येकाची इच्छा असते, कुणाकडे पैसा असतो कुणाकडे नसतो. यासोबत ज्यांच्याकडे पैसा आहे ते सुख शांती समृद्धी मागतात. मग तुमच्या ज्या इच्छा असेल ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. आता संकल्प कसा करायचा तर तुम्हाला अठ्ठावीस डिसेंबर अठ्ठावीस नोव्हेंबरला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतर तुम्ही जर घरी गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर घर स्वच्छ करायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही गुरुचरित्राचं पारायणची जी पोथी आहे ती मांडणार असेल त्या ठिकाणची जी जागा आहे ती थोडंसं पाणी, हळद यासोबत गोमूत्र, थोडासा कापूर टाकून ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पूर्ण घरामध्ये आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला जिथे पारायण मांडणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचा जो कपडा आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण पूजन करताना आधी थोडेसे खाली तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर त्यावर दिवा लावायचा आहे. दिवा लावताना शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते असं म्हणायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल अतिशय उत्तम. दत्त महाराजांचा फोटो नसेल तर तुम्ही अगदी श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवू शकतात. त्यानंतर तुम्हाला जे कलश आहे तो कलश स्थापित करायचा आहे. मग तुम्हाला नागवेलीची पानं घ्यायची आहे, ती नसेल तर आंब्याची पानं देखील घेऊ शकतात. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि ते तुम्हाला तिथे स्थापित करायचं आहे. खाली तुम्हाला अष्टदल काढता येत असेल तर काढा, नाही तर खाली थोडेसे तांदूळ टाका आणि त्यावर तुम्हाला तो कलश ठेवायचा आहे. त्यानंतर त्या कलशावर तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. नारळाला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आता त्यानंतर तुमच्याकडे फोटो असेल महाराजांचा, स्वच्छ पुसून घ्या, फोटोला गंध अक्षता लावा, नमस्कार करा. यानंतर महाराजांच्या फोटोला हार घाला किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल त्याला हार घाला, नमस्कार करा. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्याकडे जर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तुम्ही ती घेऊ शकतात. आपल्याला दत्त महाराजांची किंवा स्वामी समर्थ, आता माझ्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे, ती मी मूर्ती घेतली आहे. मूर्तीला मी पाण्याने पंचामृताने अभिषेक केला आहे. त्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही पवमान सूक्त, अथर्वशीर्ष यासोबत श्री सूक्त, पुरुष सूक्त म्हणू शकता. वेळ नसेल तर अगदी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप देखील करू शकतात. त्यानंतर तुम्हाला अभिषेक करायचा आहे, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एखाद्या पाटावर किंवा चौरंगावरती मांडायची आहे. खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, मूर्ती त्यावर ठेवायची आहे, मूर्तीला अष्टगंध लावायचा आहे, फुल अर्पण करायचं आहे, हार असेल छोटासा तो हार घालायचा आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गुरुचरित्राची जी पोथी आहे ती पोथी आपल्याला पाटावर ठेवायची आहे. खाली एखादं पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे, छोटासा चौरंग घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला ती पोथी ठेवायची आहे. पोथी ठेवताना तुम्हाला कसं वाचता येईल यानुसार पोथी ठेवायची आहे. सात दिवस ठेवलेली पोथी तुम्हाला उचलता येणार नाही, मग त्यामुळे पोथी व्यवस्थित ठेवा. त्यानंतर शक्य झाल्यास एखादं फळ तुम्ही तिथं ठेवू शकतात आणि त्यानंतर तुम्हाला जी पूजा आहे ती मांडायची आहे. आता तुम्ही संकल्प करणार आहात, मग संकल्प कधी करायचा तर जेव्हा आपण मा पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा तर तुम्हाला उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता टाकायची आहे, एक फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर स्वतःचं नाव घ्यायचं आहे, गोत्र उच्चारायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्राचा उच्चार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची कोणती इच्छा आहे, कोणता एखादा आजार आहे, काही जी इच्छा असेल, समस्या असेल ती तुम्हाला महाराजांना बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर परत तुम्हाला जे हातातलं पाणी आहे ते तामणात सोडायचं आहे. त्यानंतर परत दोन पळी पाणी हातात घ्यायचं आहे, परत ते तामणात सोडायचं आहे, नमस्कार करायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे गुरुचरित्राचं पारायण आहे ते सुरुवात करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे तुम्हाला उद्या उद्या वार गुरुवार न चुकता तीन कुत्र्यांना एक एक पोळी आणि एक गाईला पोळी खाऊ घालायची आहे. कारण गुरुचरित्रामध्ये आदल्या दिवशी ह्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. कारण जे तीन कुत्रे आहेत हे तीन वेद आहे आणि जी गाय आहे हा चौथा वेद आहे. मग यामुळे तुम्हाला या गोष्टी करायच्याच आहे. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा केंद्र असेल स्वामी समर्थ महाराजांचं, तर तिथे तुम्हाला खडीसाखर आणि नारळ आणि अगरबत्ती घेऊन जायचं आहे. महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे की श्री स्वामी समर्थ महाराजा, मी तुमचं आजपासून सात दिवस गुरुचरित्राचं पारायणाचं जे पारायण आहे ते करणार आहेत. कोणतीही समस्या येऊ देऊ नका, अडचण येऊ देऊ नका, निर्विघ्नपणे माझी जी सेवा आहे ती पूर्ण करून घ्या असं म्हणायचं आहे, ते अर्पण करायचं आहे. यासोबत तिथे तुम्हाला अकरा रुपये ठेवता आले ठेवायचे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जी पूजा आहे ती करायची आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर गुरुचरित्राची पोथी वाचण्यापूर्वी तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि त्यासोबत एक माळ गायत्री मंत्राची म्हणायची आहे. शक्य झाल्यास तुम्हाला पूजेजवळ एकशे एक रुपये ठेवायचा आहे आणि त्यानंतर शेवटच्या दिवशी तुम्हाला जे एक एकशे एक रुपये आहे तो मंदिरामध्ये, कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जे नियम आहेत जेवणाचे ते खूप कडक आहेत. तर बघा मंडळी, जेवणाचे नियम काहीही कडक नाही. आपण गुरुचरित्राचं पारायण करत आहोत, आपल्या तब्येतीला झेपेल किंवा आपली जी तब्येत आहे ती खराब होणार नाही यासाठी विज्ञानाने काही नियम घालून दिले आहेत. म्हणजे आता तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार आहात, सकाळी लवकर उठणार आहात, अनेक जण वर्किंग आहेत, मग त्यामुळे तुमची ॲसिडिटी वाढू नये यासाठी तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य आहे. यासोबत तुरीची डाळ चुकून खाऊ नका. ज्या वस्तू तुमचं आम्लपित्त वाढवणार आहेत त्या वस्तू आपल्याला स्किप करायच्या आहे. यासाठी फक्त आणि फक्त हाच नियम आहे. तुम्हाला ज्या वस्तू झेपेल तुम्ही त्या खायचं, पण कांदा लसूण हे तामसी अन्न आहे, यासाठी कांदा लसूण जे आहे ते चुकून खाऊ नका. मांसाहार तुम्हाला सात दिवस करायचा नाही, मद्यपान तुम्हाला सात दिवस करायचं नाही. या गोष्टीची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचा आणि अतिशय कट कठोर नियम जो आहे तो म्हणजे पर अन्न घेऊ नका. तुम्ही कुठं वर्किंग असाल तिथे तुमचा मित्र मैत्रीण तुम्हाला जेवायला देत असेल तर कुणाच्या ताटातलं खाऊ नका. तुम्ही सात दिवस सगळे नियम पाळून जे गुरुचरित्राचं पारायण आहे ते करत आहात आणि ते नियम न पाळता तुम्ही कुणाच्या घरचं खात असाल तर तुम्ही केलेली पूर्ण सेवा समोरच्याला लागणार आहे. मग आपण विचार करतो असं का, तर ही चूक आपण करतो, ही एक चूक तुम्ही चुकून करायची नाही. यासोबत गुरुचरित्राचं पारायण करताना कुणाचा अपमान करू नका, त्यासोबत कुणाला वाईट बोलू नका, कुणाची चेष्टा करू नका. या गोष्टीचं सुद्धा तुम्हाला पालन करायचं आहे. तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण संतती प्राप्तीसाठी करत असाल तर ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही, पण तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण तुमची एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आणि करायचं आहे. यासोबत जे आपला कॉट आहे किंवा गादी आहे यावर झोपायचं नाही. आता अनेकांना जे वयस्कर असतील किंवा त्यांना काही खाली झोपण्याचा त्रास असेल तर ती गादी काढून टाका, त्यावर सतरंजी किंवा घोंगडी टाका आणि त्यावर चटई टाका, त्यावर तुम्ही झोपू शकतात. यासोबत अनेकांना वाचण्याच्या किंवा बसण्याच्या समस्या आहेत तर तुम्ही जी पोथी मांडणार आहात ती पोथी थोडीशी उंच मांडा, म्हणजे टीपॉय असतो, टीपॉयवर तुम्ही मांडू शकतात, तुम्ही खुर्ची घेऊन ते वाचण्यास बसू शकतात, पण सात दिवस पोथी हलणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. यासोबत सात दिवसामध्ये जेवढं अन्नदान झालं तेवढं करा. एखादा गोरगरिबांना मदत करणं झाली अवश्य करा. यासोबत सात दिवसामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाता आलं अवश्य जा. दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे सुद्धा जाऊ शकतात. आता अध्याय कधी आणि कोणते कसे वाचायचे ते बघ. पहिला अध्याय आपल्याला एक ते नऊ वाचायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्या दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहे. चौथ्या दिवशी आपल्याला तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहे. पाचव्या दिवशी आपल्याला छत्तीस ते अडोतीस अध्याय वाचायचे आहे. सहाव्या दिवशी आपल्याला एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आहे. सातव्या दिवशी आपल्याला चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला जे अध्याय आहे हे अध्याय सात दिवस पूर्ण वाचायचे आहे आणि आठव्या दिवशी आपली जी पोथी आहे ती आपल्याला हलवायची आहे. आता जी पारायणाची सांगता आहे ती कशी करावी, तर तुम्हाला आपण गुरु ज्या दिवशी दत्त जयंती आहे त्या दिवशी आपल्याला नैवेद्य आरती करायची आहे. म्हणजे साडेदहाच्या आधीपर्यंत आपल्याला जी नैवेद्य आरती आहे ती करायची आहे. मग नैवेद्य आरती करायला तुम्ही वरण भात भाजी पोळी किंवा काही गोडाचा नैवेद्य करू शकतात. पण दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे घेवड्याची भाजी. आजूबाजूला जिथे भाजीपाला मिळतो त्या ठिकाणी जा आणि तिथून जी घेवड्याची भाजी आहे ती आणा आणि घेवड्याची भाजी बिना कांदा लसणाची करा आणि वरण भात भाजी पोळी तुम्हाला आणखीन काही शक्य असेल ते तुम्हाला साडेदहापर्यंतच्या आरतीच्या आधी नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर ती जी पोथी आहेत आपण जी पूजा मांडली आहे ती तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे, स्नान झाल्यानंतर देवाजवळ बसायचं आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, नमस्कार करायचा आहे, अक्षदा घ्यायची आहे आणि आपल्याला गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं म्हणून अक्षदा अर्पण करायचे आहे. जो घट आहे किंवा जो आपण कलश ठेवला होता तो आपल्याला थोडासा पूर्वेकडे हलवायचा आहे. त्यानंतर त्या कलशातलं पाणी जे आहे ते पूर्ण घरात शिंपडायचं आहे. त्यानंतर जे सगळे फोटो वगैरे किंवा जी मूर्ती आहे ती आपल्याला इकडे घ्यायची आहे, मूर्तीला स्नान घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जे कलशातलं नारळ आहे ते काय करायचं, तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता, अन्यथा तुम्ही प्रसाद म्हणून ते घरी फोडून खाऊ शकता, काही हरकत नाही. जे फळ आहे ते फळ तुम्ही ज्या पूजेवेळेस ठेवलं होतं ते फळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने तो प्रसाद म्हणून खायचा आहे. बाहेरच्या कुणालाही तो प्रसाद द्यायचा नाही. आपण जे कलशाखाली नारळ तांदूळ ठेवले होते ते तांदूळ तुम्हाला स्वतः घरात खायचा आहे. तिखट करून खाऊ नका, मांसाहारमध्ये बिर्याणी वगैरेमध्ये ते टाकू नका. गोड पदार्थ काही असेल तो करून तुम्ही खाऊ शकतात. अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला एखादी सुवासीन ब्राह्मण भेटलं अतिशय उत्तम. या दिवशी अन्नदान करता आलं करा. आजूबाजूला स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये किंवा मठामध्ये भंडारा असणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला काही अन्नदान करता आलं किंवा तांदूळ गहू साखर ज्या वस्तू तिथे लागत असेल त्या वस्तू जर तुम्ही दिल्या तर अतिशय उत्तम. सगळ्यात महत्त्वाची आणि तुमच्या जीवनात खूप सारे कष्ट असतील दुःख असेल तर या दिवशी जर तुम्ही तिथे न चुकता मिठाची पुडी नेऊन दिली तर तुमच्या जीवनातले कितीही कष्ट असू द्या, दुःख असू द्या, दारिद्र्य असू द्या, शंभर टक्के दूर होणार आहे. ही गोष्ट सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. शक्य झाल्यास या दिवशी तुम्हाला भंडाऱ्याच्या ठिकाणी मीठ दान करायचं आहे. गुप्तदान करा, प्रत्येकाला सांगू नका मी मीठ दिलं मीठ दिलं. याने सुद्धा आपल्या जीवनात अनंग अन असंख्य गोष्टी चांगल्या होणार आहेत. बघा, अतिशय साधी आणि सोपी सेवा होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.